प्रिय मित्रांनो, आज सोमवार एकोणतीस जुलै आणि आजच्या दिवशी आपण संत मार्था, मेरी आणि लाझरस ह्यांचा सण साजरा करतो आणि त्या अनुषंगाने ह्या तिन्ही व्यक्तीवरती थोडासा प्रकाश टाकून पाहूया की त्यांची जीवनं आपल्याला कशी प्रेरणादायी ठरतात. आपल्याला ठाऊक आहे की प्रभू येशूने मेरीच्या जीवनातील सात भूतं काढल्यानंतर त्यांच्यामध्ये तो फरक पडला आणि त्यामुळे ती जी उजेडात आली त्यामुळे ते संपूर्ण कुटुंब जणू काही येशूशी अधिक जवळीकता त्यांची निर्माण झाली. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, तेव्हापासून हे नातं भक्कम होण्यास सुरुवात झाली होती. मात्र आपण पाहतो त्यानंतर जेव्हा येशू ख्रिस्त त्यांच्या घरी जातो त्यावेळेला ही मेरी येशूच्या पायाशी बसते आणि येशूचा प्रत्येक शब्द ऐकून त्यावर चिंतन करते. प्रिय मित्रांनो, हे एक आध्यात्मिक कॅरेक्टर आपल्याला दाखवलेलं आहे आणि त्यानुसार आपण देखील अधिक आध्यात्मिक बनावे आणि येशूचा प्रत्येक शब्द ग्रहण करावा आणि त्यानुसार जगावे म्हणून आपण प्रार्थना केली पाहिजे. प्रिय मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आपल्या जीवनामध्ये एक मार्था आहे आणि मार्था ही येशू जेव्हा येतो तेव्हा त्याचा चांगला चांगला पाहुणचार करावा, कारण तो एक महान व्यक्ती आहे, फार मोठी व्यक्ती आहे, दैवी व्यक्ती असं तिला वाटते आणि म्हणून ती येशूचा पाहुणचार करण्यामध्ये सगळा वेळ पैसा घालवते. प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण कळतो की जे देवाचं आहे ते आपण देवाला दिलं पाहिजे आणि येशूचं व्यक्तिमत्व लक्षात घेऊन त्याच्यासाठी आपण कितीतरी वेळ द्यावा असं ती आज आपल्याला शिकवते. माझ्या प्रिय मित्रांनो, हे सुद्धा आपण लक्षात घेऊया की येशूसाठी मी चांगल्यात चांगलं काय करेन म्हणजे चांगल्यात चांगलं जीवन कसं जगेन आणि अधिकाधिक येशूसारखी कशी पवित्र होईल ह्या दृष्टीने सुद्धा आपले प्रयत्न असले पाहिजे असं मार्था आपल्याला सांगत आहे. त्यानंतर आपण पाहतो की हा जो लाझरस आहे तो लाझरस येशूचा मित्र झालेला होता आणि म्हणून तो जेव्हा आजारी पडला आणि नंतर मरण पावला त्यावेळा तो नव्हता आणि नंतर तो तीन चार दिवसांनी आला तेव्हा त्यांच्या मैताला चार दिवस झालेले होते आणि त्याला दुर्गंधी येत असेल असं मेरीला वाटते.
आणि तेव्हा जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त त्या खाचेजवळ जातो आणि सांगतो, लाझरस बाहेर ये, तेव्हा हा लाझरस बाहेर येतो आणि तो चालू लागतो. आणि त्यानंतर माझ्या प्रिय मित्रांनो, हजारो लोक हे लाझरसला बघण्यासाठी येतात की काय चमत्कार आहे आणि चार दिवसानंतर मेलेला माणूस पुन्हा कसा जिवंत असू शकतो आणि चालू शकतो, वागू शकतो. प्रिय मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला दिसते की परमेश्वर त्यांच्या घरात आहे. म्हणजे जिथे पावित्र्य आहे तिथे परमेश्वर आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचं जीवन जर पवित्र बनलं तर तो परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त आपलं कुटुंब आणि आपलं जीवन पवित्र बनवू शकतो आणि अनेक लोक आपल्याला बाहेर बघायला येऊ शकतात, किंबहुना आपल्याला संत म्हणून प्रभू जाहीर करू शकतो.